नमस्कार मंडळी, पुस्तकालयात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मी डॉक्टर सौरभ सुरडकर. आज आपण भगवान श्रीकृष्ण एक दर्शन हे अ. दा. आठवले लिखित श्रीराधादामोदर प्रकाशन पुणे यांच्या पुस्तकाची चर्चा करणार आहोत. तर या पुस्तकात भगवान श्रीकृष्ण हे फक्त एक देव नसून, एक भगवंत नसून ते एक मत्सुद्दी, एक राजकारणीसुद्धा होते. गीता म्हणजे फक्त कृष्ण सारथी बनून अर्जुनाला केलेला उपदेश नव्हे, तर त्यामध्ये कुठे माणसाने आक्रमक राहावे, कुठे मवाळ राहावे, कुठे सामंजस्य पत्करावे, कुठे द्वेष दाखवावा, कुठे छुपे राजकारण करावे, या सगळ्या गोष्टींचा उलगडा लेखकाने आपल्या स्वतःच्या चष्म्यातून आपल्याला करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या लोकांना गीतेमधल्या काही राजकारणाचा म्हणा किंवा काही छोट्या छोट्या घटनांचा म्हणा उलगडा होत नाही, त्यांनी हे पुस्तक जरूर वाचले पाहिजे. त्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींचा उलगडा करून दाखवण्याचा लेखकांनी प्रयत्न केला आहे, जो आपल्याला पटतोसुद्धा आणि लेखक यशस्वीसुद्धा होतो. तर ज्यांना गीतेचा सार लेखकाच्या चष्म्यातून वाचायचा आहे किंवा लेखकाने गीतेकडे कोणत्या नजरेतून बघितलं आहे, श्रीकृष्णाच्या उपदेशाकडे कोणत्या नजरेतून बघितलं आहे, हे जर वाचायचं असेल तर त्यांनी हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे. पुस्तकामध्ये एकूण पानांची संख्या आहे 264 आणि पुस्तकाची किंमत आहे 240 रुपये. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.